नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि आजचा दिवस खूप छान जाऊ दे. तर आपला गोष्टींचा सीझन चालू आहे, तर ही आज तिसरी गोष्ट आहे माझी. तर या गोष्टीचं नाव आहे धावडी. तर एका गावात एक गोपू नावाचा एक मुलगा होता. खूप गरीब होता तो. त्याची आई गोधडी शिवायची आणि वडील अपंग असल्यामुळं, अपंग म्हणजे पहिल्यापासून होय, पण त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळं त्यांचे दोन्ही पाय कट झाले होते. त्यामुळं ते घरीच असायचे. मग ते जे आपण पोस्टाला पोस्टाची पाकिटं किंवा साधी पाकिटं तयार करतो, तसे ते पाकिटं घरी बसून बनवायचे. तर त्याच्यावरती त्यांचं पोट चालायचं. गोपू हा एकच मुलगा त्यांना, खूप शिक खूप हुशार, होतकरू, क कष्ट करणारा असा तो मुलगा होता. छोटा होता, नऊ वर्षाचा, पण शाळेत खूप हुशार होता बरं का. एके दिवशी काय झालं, त्याच्या शाळेत रेस होती, म्हणजे धावण्याची स्पर्धा होती. आणि त्या धावण्याच्या परि धावण्याच्या स्पर्धेत बक्षीस होतं आणि ते बक्षीस थोडे थोडके नाही, पाच हजार रुपयाचं बक्षीस होतं. आईला खूप अभिमान होता गोपूचा. आई म्हणायची, आम्ही गो कष्ट करतो पण तू शिक, चांगलं शिक्षण घे, असं ती म्हणायची. आणि आता शाळेत तर स्पर्धा होती धावळी धावायची. तर गोपूनं काय केलं, घरी येऊन सांगितलं की मी धा धावण्याच्या स्पर्धेत मी भाग घेणार आहे आणि त्याचं पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे त्याला. मग आई म्हणाली, घे तू, तूच की नाही पहिला नंबर काढशील बघ, म्हणून आईनं सांगितलं. मग झालं, गोपू आपला धावण्याची धावण्याचा सराव करायला लागला. पण गरीब असल्यामुळं त्याच्याकडं किंवा आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळं त्याच्याकडं बूट नव्हते पळण्यासाठी. मग त्यांनी काय केलं, त्याच्या मित्रांनी काय केलं, त्याच्या त्याच्याच वर्गातल्या एका मित्राचे बूट त्या त्यांना त्यांनी त्याला दिले. पण ते बूट त्याला खूप मोठे व्हायला लागले. म्हणून त्यानं काय केलं, एकावर एक एकावर एक मोजे घातले आणि तो ते बूट घालू त्यानं बूट घातले पण आणि तो सराव करू लागला. झालं, धावण्याची शर्यत उद्यावर आली. दुसऱ्या दिवशी धावण्याची स्पर्धा होती, पण त्याचे बूट कोणीतरी चोरले.
आता काय करणार? पण शेवटी गोपूनं काय केलं, बिनबुटा बिनबुट बिन बिन म्हणजे न बूट घालता धावण्याचं ठरवलं आणि धावायला उभा राहिला. नाव घेतलं जय बजरंगबली म्हणून आणि धावायला सुरुवात केली. धावायला सुरुवात केली. धावत होता, खडे टोचत होते, लागत होतं, पण तो धावत होता. त्याला ते पाच हजार रुपये मिळवायचे होते. तो धावत होता आणि त्यानं पहिलं बक्षीस मिळवलं पाच हजार रुपयाचं. नंतर तो बक्षीस घेऊन घरी येत होता. त्याचाच त्याच्याच वर्गातला किशन नावाचा मित्र तो रडत रडत आला आणि त्यानं सांगितलं की मीच तुझे बूट चोरले म्हणून. मग गोपू म्हणाला, का चोरलेस तू माझे बूट? तर त्यानं सांगितलं की माझ्या आईचं ऑपरेशन आहे डोळ्याचं आणि मा मला जर की मला तुला जर ते पाच हजार रुपये मिळाले अस मिळाले असते तर माझ्या मला जर ते पाच हजार रुपये मिळाले असते तर माझ्या आईचं ऑपरेशन झालं असतं. गोपूनं मागचा पुढचा न विचार करता ते पाच हजार रुपयाचं ब बक्षीस ते त्याच्या हातात दिलं आणि तो घरी आला. आईनं विचारलं, बक्षीस कुठं आहे? म्हटल्यानंतर गोपूनं सांगितलं की असं असं झालं, त्या किशनला त्याच्या आईच्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी पैसे पाहिजे होते म्हणून मी पाच हजार रुपये त्याला देऊन टाकले. आईला खूप कौतुक वाटलं की माझा मुलगा आता मोठा झाला. तर गोपूकडनं आपण हे शिकायला पाहिजे की दुसऱ्यांना मदत करावी, गरजवंत ग गरजू लोकांना मदत करावी. स्वतः गरीब असला तरी सुद्धा त्याला त्याच्याकडे देण्याची वृत्ती होती, तसंच आपल्यात सुद्धा देण्याची वृत्ती ठेवावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. गोष्ट कशी वाटली तेही सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच भेटूया आणि एक छान गोष्ट घेऊन भेटूया. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया.